Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज महाशिवरात्री दोन हजार चोवीस आहे आणि त्या अनुषंगानं संपूर्ण ह्या शिवरात्र उत्सवमध्ये आपण बघू शकतो शंभू महादेवाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये आज संपूर्ण मात्र आज शिवरात्राचा उत्सव मोठ्या ताटामध्ये संपन्न होतोय आणि त्या अनुषंगानं विविध माध्यमातून या ठिकाणी आपण बघू शकतो लाईव्हच्या माध्यमातून आपणाला डिझायर फाउंडेशनच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व भक्तगणांना यासाठी आपणाला ताक असेल, त्याचबरोबर फराळ वाटप असेल, अशा या ठिकाणी वाटप केलं जात आहे. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सी एस चंद्रशेखर हे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि त्याच माध्यमातून गेले अनेक दिवस आपण प्रज्ञाताई, किरण जसवार अशा माध्यमातून मात्र समाजमनाचा कानोसा घेतला जातोय आणि त्या अनुषंगानं खरे डिझायर काय काम करतंय, कारण तर डिझायर आहे ते महिलांच्या सकारात्मक कला गुणांना वाव देणं आणि त्या अनुषंगानं आज आठ मार्च आहे आणि आठ मार्च एकोणीसशे दहा साली महिला दिनाची स्थापना झाली आणि त्या अनुषंगानं हा संयोग दुहेरी संगम म्हणावा लागेल आणि त्या अनुषंगानं डिझायर फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी आपणाला एक वाटप केलेला बघायला मिळतोय. ताक असेल, कितले वाटप असेल ते घ्यायला बघायला मिळतोय आणि इथे लोकांची प्रचंड गर्दी आपणाला बघायला मिळाली आहे. माझ्यासोबत प्रज्ञाताई जोडलेले आहेत आणि खरं प्रज्ञाताईंचं जे काम आहे ते आपण बघू शकतो. या डिझायर फाउंडेशनच्या माध्यमातून मात्र आज या ठिकाणी विविध कार्यक्रम केले जातात. खरं आज आठ मार्च आहे आणि त्या आठ मार्चाचं औचित्य आहे आणि त्याच महाशिवरात्र असा दुहेरी संगम या ठिकाणी बघायला मिळतोय आणि म्हणून आज शंभू महादेवाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या ह्या आजच्या कार्यक्रमातले आपण शिवरात्रीचे दृश्य बघतोय. माझ्याबरोबर ताई, काय वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय आजच्या दिवशी, कारण हा जो उपक्रम आहे हा डिझायर फाउंडेशन गेले पंधरा वर्षापासून करतच आहे. कारण जे भाविक इथे भर उन्हामध्ये वरती शंकराचं देऊळ आहे, भरपूर ऊन आहे, तुम्ही पाहता किती गरमी आहे. तर दरवर्षी आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून हा उपक्रम करतोय आणि ही संकल्पना आपल्या अध्यक्ष जे doctor doctor S Chandrashekhar sir आहेत त्यांची आहे. ही संकल्पना अशी आहे की आपण जे ताक ताक वाटप करतो आहे हे ताक वाटप पूर्णपणे उपवासाचं आहे, म्हणजे मीठ मिठापासून आपण उपवासाचे पदार्थ वापरलेले आहेत आणि थंडगार ताक ताक आपण लोकांना देतोय आणि ते पण एक प्लास्टिकच्या ग्लासमध्ये म्हणजे पेपरच्या ग्लासमध्ये, जेणेकरून लोकांचा उपवास भ्रष्ट होऊ नये, म्हणजे यूज अँड थ्रो ग्लासमध्ये हे आपण वाटप त्यांना करतोय. आणि
सकाळपासून किती लोकांनी याचा
आता सकाळी आम्ही जवळजवळ दहा वाजल्यापासून सुरू केलं आहे, आता मला वाटते दोन वाजत आलेत, तर एक टोटल आमचं तीनशे साडेतीनशे लिटर लिटर छास आमचं असतं इकडे, आम्ही ते वाटप करतो. तर जवळजवळ आत्तापर्यंत मला वाटतं एक पाचशे सहाशे लोकांनी ह्याचा लाभ घेतला आहे आणि अजून हे चालणार आहे, म्हणजे सायंकाळी पाच सहा वाजेपर्यंत आम्ही असतो तिथे आणि लोकांना म्हणजे त्यांची जी तहान आहे ती भागवतो.
आज तर महाशिवरात्री आहेच, पण त्याबरोबर आठ मार्च एकोणीसशे दहा साली महिलांच्या आज महिला दिवस झाला राबवतोय. दीदी, महिला दिवस आहे. खरं कराल महिलांचा सन्मान तर देश बनेल महान. आज महिला दिनाच्या नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीकडून आपणाला लक्ष लक्ष शुभेच्छा. ताई, काय वाटतंय, आज महिला दिन विशेष आहे आणि त्याचबरोबर हा दुहेरी संगम आहे, शिवरात्र, काय बोल?
बघा, महिला म्हणजे शक्ती आहे आणि आज महाशिवरात्री म्हणजे शिव आहे आणि ह्या जगामध्ये जे सगळं चालतं ते शिवशक्तीमुळेच चालतं आहे आणि शक्तीशिवाय शिव नाही आहे आणि शिवशिवाय शक्ती नाही आहे. तर मी एवढंच म्हणेन की महाशिवरात्रीनिमित्त आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम करतोच, पण जागतिक महिला जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना ज्या आज प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप मोठ्या मोठ्या प- पदांवर किंवा प्रत्येक ह्याच्यावर ज्या अ, कार्यरत आहेत त्यांना डिझायर फाउंडेशनकडून मी खूप खूप शुभेच्छा देते. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि प्रत्येक महिलांना मी हा असं आवाहन करते की त्यांनी घरात बसून न राहता बाहेर येऊन स्वतःचं पोटेन्शियल दाखवावं, कारण प्रत्येक स्त्रीमध्ये काहीतरी पोटेन्शियल असतंच. आणि आपण जसं म्हणतो की नोकरी करणारी जी स्त्री आहे ती तर काम करतेच, पण जी अ, गृहिणी आहे ती तर तुम्हाला माहिती आहे, जसं अष्टभुजा देवी असते तशी गृहिणीचे पण अष्टहात असतात. सकाळपासून रात्रीपर्यंत कंटिन्युअस काम करणं, जॉब करणाऱ्या महिला असतात, तर घरातलं काम करून पण बाहेरचं काम करतात. तर मी सर्व महिलांना, माझ्या सर्व भगिनींना म- महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांना असं सांगते की बाहेर निघा, स्वतःसाठी काहीतरी करा आणि स्वतःसाठी जगा.
डिझायर फाउंडेशनच्या माध्यमातून आपण बघू शकतो दुबगलेली मन आणि लोप पावलेल्या भावनांना एकत्रित आणण्याचं जे काम आहे ते डिझायर फाउंडेशन करत आहे. ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो इथं सगळी माणसं आहे ती प्रेरणेने या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि म्हणूनच एक वेळ मनमीत माझ्या जोडले आहेत. काय वाटतंय?
म- मेरे को ऐसा लगता है कि ये जो कार्यक्रम है जिसमें हम लोक सेवा कर रहे हैं, शिव भक्तों के लिए हम ये छाछ बांटने का कार्यक्रम कर रहे हैं, इसमें सभी लोग हमारे साथ जुड़े, डिज़ायर फाउंडेशन के साथ जुड़े और अगले साल हम चाहते हैं कि हमारे साथ बहुत सारे कार्यकर्ता जुड़े. ये ये कार्यक्रम हम पिछले पंद्रह साल से कर रहे हैं. हमारे साथ यंग यंग लड़के हैं जो कॉलेज जाते हैं और साथ में लोक सेवा भी करते हैं. सामाजिक कार्यकर्ता स्टार्ट होता है घर से. घर के बच्चे सब लोग आने चाहिए और हमारे साथ जुड़ने चाहिए. अगले साल हम चाहते हैं कि और कार्य कार्यकर्ता हमारे साथ जुड़े.